नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. सर्व अंगणवाडी ताईंना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाची संपाबाबतची आजची महत्त्वाची अपडेट. अखेर डिसेंबरच्या शेवटी अंगणवाडी संघाचे अध्यक्ष अतुल दिघे यांचा मोठा निर्णय. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न न सुटल्यास अधिक तीव्र आंदोलने. दिघे तळेकर. मुंबईतील मोर्चा होणारच, मंत्र्यांच्या नाकर्त्या भूमिकेमुळे संप सुरूच. आयुक्त लाभार्थ्यांबाबत धोकादायक निर्णय करून स्वतःची जबाबदारी झटकू पाहत आहेत. अशा स्थितीत अंगणवाडीच्या किल्ला देण्यासाठी संपावरील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कोणतेही सहकार्य करणार नाहीत, असे अंगणवाडी संघाचे अध्यक्ष अतुल दिघे, सचिव सुवर्णा तळेकर यांनी पत्राद्वारे जाहीर केले. तीन तारखेला मुंबई मोर्चा होणारच आहे. प्रश्न न सुटल्यास अधिक तीव्र आंदोलने केले जातील, असा इशारा त्यांनी दिला. पत्रात म्हटले आहे, आयुक्तांनी संप काळात लाभार्थ्यांना एकात्मिक बालविकास सेवा पुरवण्यासाठी परिपत्रक काढले, ते लाभार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी धोकादायक आहे. संप काळात अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या अनुपस्थितीत वाटला जाणारा खाऊ प्रक्रिया न पाळल्यामुळे घातक ठरू शकतो. तसेच या पद्धतीने नोंदी ठेवण्याबाबत कोणतीही खात्रीलायक यंत्रणा नसल्यामुळे ती भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारी भूमिका आहे. आयुक्तांनी हे परिपत्रक काढताना लाभार्थ्यांच्या हिताचा विचार केला नसून स्वतःची जबाबदारी टाळण्यासाठी काढले आहे. हे परिपत्रक मागे घ्यावे. अनेक शिक्षक विनावेतन वीस टक्के चाळीस टक्के वेतनावर आहेत. अनेकांना जुनी पेन्शन नाही. सरकारने त्यांना फसवले आहे. आशा पुन्हा संपाच्या पावित्र्यात आहेत. त्यांनाही सरकारने फसवले. एकात्मिक बाल विकासाच्या मुख्य सेविका आधीच तणावात आहेत, कारण अनेक पदे रिक्त आहेत. सरकारची भूमिका कंत्राटी भरतीची आहे. डेटा एंट्री ऑपरेटरांची नेमणूक शिकाऊ म्हणून करून त्यांना काढून टाकले. इतरांची नेमणूक कंत्राटी आहे. सरकारने सार्वत्रिक अन्यायी धोरण लक्षात घेऊन संप काळात अंगणवाड्या चालवण्याचा अनेक विरोध करत आहेत. सर्वांनी या बेजबाबदार धोरणाला विरोध करावा.